गेल्या दहा दिवसांपासून गणेश भक्त लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा करतायत. मात्र आता लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्याची वेळ आली आहे. ढोल ताशांच्या निनादात बँड पथकातील कलाकारांनी वाजवलेल्या सुरेल सुरावटी, शंखनिनाद अशा पारंपरिक मराठमोळ्या वातावरणात विसर्जन मिरवणुकीसाठी गणेश मंडळाचे कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. विसर्जन मिरवणुकीत मुख्य आकर्षण असलेल्या दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघालेल्या श्री Umangmalz रथातून गणरायाची मिरवणूक निघणार आहे. ज्या रथातून मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा रथ साकारण्यात आलाय त्या विराज खटावकर यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी. पाहूयात.
गणेश विसर्जनाला अगदी काही तास उरलेले आहेत आणि पुण्यातील मानाच्या गणपतीनंतर जे प्रमुख आकर्षण असतं ते दगडूशेठ गणपतीचं असतं आणि यावर्षीची दगडूशेठ गणपतीची जी मिरवणूक आहे ती रथामध्ये निघणार आहे आणि ज्या रथामध्ये ही मिरवणूक निघणार आहे तो रथ या ठिकाणी आहे. या रथाचं जे नाव आहे ते उमंग मलज असं या रथाचं नाव दिलेलं आहे. आकर्षक विद्युत रोषणाई देखील केली गेलेली आहे आणि आपण पाहू शकतो की नंदींची प्रतिकृती असेल किंवा वरच्या भागात जे आहे ती नागाची प्रतिकृती बसवण्यात आलेला आहे आणि आठ स्तंभावर हा जो आहे तो रथ उभा केलेला आहे आणि दगडूशेठ हलवाई गणपतीची मूर्ती जी आहे ती बसवण्यात आलेली आहे. ज्यांच्या संकल्पनेतून हा सगळा रथ बनवलेला गेलेला आहे ते माझ्यासोबत आहेत. यावर्षीचा जो हा रथ आहे त्याचं काय विशेष काय महत्त्व आहे?
नमस्कार, जय गणेश. यावेळेला मंडळाने जो दहा दिवस सजावटीचा जो विषय घेतला होता जटोली शिवमंदिर, त्याच संपूर्ण विषयाला अनुसरून आपण विसर्जन मिरवणुकीच्या रथाला देखील तीच सजावट घेतलेली आहे. रथाचं नाव तुम्ही वाचलं श्री Umangmalz Rath. उमा म्हणजे पार्वती आणि मलज म्हणजे तिच्या मळापासून तयार झालेला गणपती, अशी संकल्पना घेत वरच्या बाजूला भगवान शंकरांची मूर्ती आणि गंगा या दोघांचा जो संवाद झाला, जो मुद्गल पुराणामध्ये आपल्याला आढळून आला, तो आपण या ठिकाणी दाखवला. आणि त्याच्यामध्ये ज्या एकवीस नावं गणपती बाप्पाची आली तर त्या एकवीस नावांना घेऊन आपण एकवीस कळस घेतलेले आहेत, एकवीस नंदी घेतलेले आहेत.
खरं तर काही तास उरलेले आहेत आणि सार्वजनिक गणेशोत्सव असतील किंवा सर्वच जे मंडळ आहेत त्यांची उद्याच्या विसर्जन मिरवणुकीसाठी लगबग पाहायला मिळते.